नगरपंचायती चतुर्थीपूर्वीच्या नियोजन बैठकीमध्ये सर्व विषयावर या नियोजनासंदर्भात बैठक झाली होती. या बैठकीमध्ये आम्ही एक नेहमीप्रमाणे प्रश्न विचारला होता नगराध्यक्ष यांना, तुम्ही हे नियोजन कागदावर ठेवणार की याची अंमलबजावणी करणार? तर अंमलबजावणी करणार असे सांगितले होते. पण माझा असा आरोप आहे, या चतुर्थी नियोजनाच्या बैठकीतला कुठलाही मुद्दा त्यांनी पूर्णत्वास नेला नाही की त्याच्यावर काही कुठलीही अंमलबजावणी केली नाही. मोकाट गुरांचा प्रश्न, आम्ही देवगड जामसंड्यामध्ये एक एक कर्मचारी ठेवू आणि त्यांची वाहतुकीसाठी सुरळीत व्यवस्था करू असं सांगितलं होतं, पण तसं काही केलं नाही. तसेच मच्छीमार महिलांचा प्रश्न, या देवगड जामसंडे रस्त्याच्या बाजूला अपघात होऊ नये म्हणून आज चतुर्थी सणानिमित्त वाहतुकीचा विषय पण मोठा वर्दळीचा झाला असताना यावर तुम्ही तात्पुरती कारवाई करा, त्यांची व्यवस्था करा असं सांगितलं होतं. त्या संदर्भात पण काहीही त्यांच्याकडून झालेलं नाही. पार्किंगची व्यवस्था, देवगड जामसंडे शहरामध्ये पार्किंग आज रस्त्याच्या बाजूला जी खुली क्षेत्र आहेत किंवा शाळा महाविद्यालय आहेत त्यांच्या बाजूला तुम्ही बोर्ड लावा, त्याची प्रसिद्धी करा आणि तशी व्यवस्था करा सांगितले होते. तशी पण काही व्यवस्था केलेली नाही. जे बोर्ड लावले आहेत ते लोकांना दिसत पण नाही. त्या जर बोर्डच दिसले नाही तर लोक पार्किंग काय म्हणून करतील? त्यांच्यापर्यंत हा विषय का पोचला नाही आणि सगळं खेळ खंडोबा झालेला आहे या नियोजनाचं. डासाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आम्ही नेहमी त्यांना विचारतो, प्रशासन तुम्हाला जुमानत नाही का? आज असाच प्रश्न निर्माण झालेला आहे, प्रशासन यांना जुमानत नाही. त्यामुळेच हा सगळा खेळ खंडोबा देवगड जामसंडे वासियांचा झालेला आहे. या संदर्भात आम्ही आमचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब या संदर्भात मच्छीमार महिलांचा तसाच कचऱ्यासंदर्भात जो विषय आहे या संदर्भात आम्ही एक बैठक लावणार आहोत. आणि या संदर्भात आम्ही जसं आम्ही मागे कचऱ्याचा जो प्रश्न निर्माण झाला होता तो आम्ही तात्पुरता सोडवला, तसेच हेही प्रश्न आम्ही सोडवणार असं मी आपल्या माध्यमातून सांगतो.
तुम्ही विरोधी गटनेते आहात आणि त्यांना तुम्ही असं म्हणजे मीटिंगमध्ये सांगितलं होतं की आम्ही सहकार्याची भूमिका तुमच्यासोबत घेऊ, तरी देखील त्यावर काही उपाययोजना करण्यात आलेली नाही. तर पुढची भूमिका नेमकी तुमची कशी असणार आहे?
पुढची भूमिका आता येणारी मासिक सभा जी आहे त्या मिटिंगला आम्ही पहिल्यांदाच हा प्रश्न उपस्थित करणार आणि तेव्हा तुम्ही काय केला याचं नियोजन सांगा, तरच पुढे सभा घ्या. जर स्वच्छतेसंदर्भात आता विषय आहे, वसुंधरेवर काही खर्च केला आहे, आम्ही खर्च करण्यात येणारच नाही. जर काय स्वच्छता होत नाही तर त्याचा खर्च का म्हणून तुम्ही करायचा? आमचा आक्षेप असेल या सगळ्या गोष्टीला.
देवगड जामसंडे शहराच्या बाबतीतले बहुतेक प्रश्न हे आमचे गटनेते शरदजी लोकरे यांनी या ठिकाणी मांडले आहेत. हे सगळे प्रश्न नागरिकांना भेडसावतात आणि मागच्या वर्षीसुद्धा नियोजनाचा असाच गोजवारा उडाला होता, पण यावर्षीसुद्धा हीच परिस्थिती आहे. तर यापुढे जर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नगराध्यक्ष व नगरपंचायत प्रशासन यांनी नागरिकांना देणं गरजेचं आहे आणि जर त्याची स्पष्टपणे उत्तरं किंवा संदर्भ स्पष्टीकरण जर त्यांनी नाही दिलं तर यापुढच्या काळात देवगड जामसंडे शहरातील नागरिकांच्या रोषाला आणि आम्ही पदाधिकारी म्हणूनच नाही तर आम्ही सुद्धा या नगरपंचायतचे नागरिक आहोत आणि या नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही नगरपंचायतला, प्रशासनाला आम्ही जाब विचारू. धन्यवाद.